नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघालाय, दुपारनंतरची ताजी अपडेट आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा पिंपळगाव बसवंतचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला पिंपळगाव बसवंतमध्ये आवक आहे सतरा हजार सहाशे क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर इथे चारशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला पंधराशे रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पिंपळगावमध्ये तेवीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पिंपळगाव बसवंतचे आजचे कांदा बाजार भाव.